ज्या खेळाची सर्व शंकरपट प्रेमी वाट बघत आहे तो खेळ लागलेला आहे बघा. बैलगाडा शर्यत इनामी शंकरपट मौजा मसली, पूजा विद्या वाघरे, गडचिरोली, जिल्हा गडचिरोली विरुद्ध श्री जय शिवशंकर विहीरगाव, संजय अवतारे, तालुका जिल्हा नागपूर. बैलजोडीचा खेळ दिनांक 8/9/2025 सोमवारला हा खेळ आहे. सिग्नल टॉस होणार आहे. सर्व पटप्रेमी बंधूंनी नोंद घ्यावी.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, शंकरपट प्रेमींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. आता एकदम 4 ते 5 खेळ आहेत एका वेळेस, तर आपण त्याबद्दलची सर्व माहिती पाहूया की कोणकोणत्या तारखेला कोणकोणता खेळ लागलेला आहे ते सविस्तर माहिती पाहूया. तुम्हाला विनंती आहे की चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो, आताच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की अशा ज्या महत्त्वाच्या ज्या माहिती राहतात ते तुम्हाला लवकरात लवकर मिळतात. आता मी स्क्रीन रेकॉर्डिंग म्हणजे आता सुरू करणार आहे. तुम्हाला स्क्रीनवरती म्हणजे दिसेल कोणकोणता खेळ आहे. तर बघा, पहिला खेळ आहे बैलगाडा इनामा शंकरपट, इनामी शंकरपट मौजा मसलीमधील. बघा, किती तारखेचा आहे? 31/8/2025 रविवारचा खेळ आहे. श्री CNR group मूल, तालुका मूल, जिल्हा चंद्रपूर, स्क्रीनवरती बघू शकता तुम्ही, विरुद्ध श्री गजानन कृष्णाजी बोरकर, वाढोना, तालुका नागभीड, जिल्हा चंद्रपूर. बैलजोडीचा खेळ दिनांक 31/8/2025 रोज रविवारला सिग्नल टॉस होणार आहे. तरी सर्व पटप्रेमी बंधूंनी नोंद घ्यावी. बघा, हा खेळ आहे 31/8/2025 रोज रविवारला हा खेळ आहे. श्री CNR group मूल, तालुका मूल, जिल्हा चंद्रपूर वर्सेस श्री गजानन कृष्णाजी बोरकर, वाळोना, तालुका नागभीड, जिल्हा चंद्रपूर. त्याच्यानंतर आता दुसरा खेळ बघूया, 1/9/2025 सोमवारचा. बघा, बैलगाडा शर्यत इनामी शंकरपट मौजा मसली, श्री बघा गौरी कालिदास सुकारे, मोटेगाव, तालुका चिमूर, जिल्हा चंद्रपूर विरुद्ध रुद्र विजय चिकटे, तरोडी, जिल्हा नागपूर. बैलजोडीचा खेळ दिनांक 1/9/2025 रोज सोमवारला हा खेळ आहे. सिग्नल टॉस होणार आहे. तरी सर्व पट प्रेमी बंधूंनी नोंद घ्यावी. बघा, हा खेळ कधी आहे? 1/9/2025 रोज सोमवारला गौरी कालिदास सुकारे, मोटेगाव, तालुका चिमूर, जिल्हा चंद्रपूर विरुद्ध रुद्र विजय चिकटे, तरोडी, जिल्हा नागपूर. हा 1 तारखेचा खेळ आहे. त्याच्यानंतर बघूया आपण, स्क्रीनवरती तुम्ही बघू शकता. बघा, बैलगाडा शर्यत इनामी शंकरपट मौजा मसली 3/9/2025 रोज बुधवारचा हा खेळ आहे. श्री जय मानकामा प्रसन्न, आकापूर, तालुका नागभीड, जिल्हा चंद्रपूर विरुद्ध श्री राम राऊत, नवेगाव, तालुका भंडारा, जिल्हा नागपूर. बैलजोडीचा खेळ दिनांक 3/9/2025 बुधवारला हा खेळ आहे. सिग्नल टॉस होणार आहे. तरी सर्व पटप्रेमी बंधूंनी नोंद घ्यावी.
तर मित्रांनो, कसा आहे व्हिडिओ बघत आहात ना तुम्ही? फक्त तुमचे 2 मिनिट घेणार आहे. अत्यंत महत्त्वाचे मित्रांनो तुमच्यासाठी माहिती आहे. बघा, हा यूट्यूब चॅनलवरती म्हणजे आपल्या तुम्ही हा यूट्यूब चॅनलवरती Zadipatti Minghari ऑफिशियल या चॅनलवरती हा व्हिडिओ बघत आहात, तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो, लवकर सबस्क्राईब करा, कारण की तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. बघा, आपल्या यूट्यूब चॅनलवरती 50,000 म्हणजे 50,000 म्हणजे 50K subscribe झाल्यानंतर काही बक्षीस आहेत, ते तुमचा पण त्याच्यामध्ये नाव राहू शकते. पहिलं बक्षीस 1000 रुपये, दुसरं 800 रुपये, तिसरं 500 रुपये. हे 3 बक्षीस आहेत आणि 3 पेक्षा आणखी 10 एक्स्ट्रा बक्षीस आहेत. या 10 एक्स्ट्रा बक्षीसमध्ये काही पण मोठं किंवा कोणतीही एक वस्तू राहू शकते. 10 बक्षीस, हे 3 बक्षीस मिळणार, पण या जे 10 बक्षीस आहेत हे पण मिळू शकतात. म्हणून आताच सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण की ही जे अत्यंत महत्त्वाची जी संधी आहे ती तुमच्या हातातून चुकू नये, जेणेकरून असं होईल की समोर काही जणांना बक्षीस मिळाले तर तुम्ही म्हणाल आम्हाला का बरं नाही मिळाले. म्हणून आताच सांगतो, 3 आणि 10 एकूण 13 बक्षीस, 13 बक्षीस आहेत, एकूण 13 बक्षीस तुम्हाला पण मिळू शकतात. म्हणून आताच्या आता लवकर जाऊन आपल्या यूट्यूब चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा. तिथं हा व्हिडिओ बघता त्याच्या खाली सबस्क्राईबचा ऑप्शन आहे, तिथं जाऊन आत्ता सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. लवकर मित्रांनो सबस्क्राईब करा. 50K 1000 subscribe झाल्यानंतर तुम्हाला काही बक्षीस हे आपण जे सांगितले ते मिळणार आहेत. 50,000 सबस्क्रायबर व्हायला काही वेळ लागत नाही, तुमचा एक सबस्क्राईब 50,000 सबस्क्राईब पर्यंत पोहोचू शकते. म्हणून आता मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. तुमचा एक सबस्क्राईब आमचं संपूर्ण मोटिवेशन आम्हाला मदत करते, म्हणून लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद. बघा व्हिडिओ आता
पुन्हा एकदा बघू, 3 तारखेचा खेळ बघा. हा 3/9/2025 रोज बुधवारचा आहे. श्री जय मानकामा प्रसन्न आकापूर, तालुका नागभीड, जिल्हा चंद्रपूर विरुद्ध श्री राम राऊत नवेगाव, तालुका भंडारा, जिल्हा नागपूर. हा 3 तारखेचा खेळ आहे. आता एक महत्त्वाची सूचना आहे तुमच्यासाठी. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बघत असाल तर हे स्क्रीन रेकॉर्डिंग म्हणजे सुरू आहे. तर बघा, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल. आता बघा, तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत आहे म्हणजे बघत आहात, तर इथं हा सर्चचा जो ऑप्शन आहे, इथं सर्चच्या ऑप्शनवरती काय लिहायचं, Zadipatti, ZADIPATTI MINGHARI Minghari. तर हे का करा, सर्च करा. सर्च केल्यानंतर काय होते की इथं आपला हा चॅनल दिसून येते. इथं तुम्हाला दिसत असेल रत्नापूर वर्सेस रत्नापूर 17 ऑगस्टचा खेळ. आपण चॅनलवरती क्लिक करू, ओपन करूया. आपला हा पूर्ण चॅनल दिसते बघा. चिचाळा जोडी मुलाखत, खांबी वर्सेस अंतुली, चिचाळा वर्सेस सोनापूर, खांबी टीम मुलाखत. हे पूर्ण म्हणजे शंकरपटाची जी माहिती राहते ते तुम्हाला आपल्या चॅनलवरती दिसते. म्हणजे ज्या गेम वगैरे राहतील. आणि लाईव्हच्या सेक्शनमध्ये गेला तर बघा, लाईव्हच्या ह्याच्यात तुम्हाला दिसत असतील खांबी, अंतुली, चिचाळा, सोनापूर, जिपगाव, डोंगरगाव, रत्नापूर, रत्नापूर हे पूर्ण खेळाचे व्हिडिओ इथं आहेत, बरोबर आहे. तर हे म्हणजे पूर्ण तुम्हाला लाईव्ह बघायला मिळते. आता लाईव्हचा एक प्रश्न आहे ते क्वालिटीचा, सर्वजण क्वालिटीसाठी म्हणतात, पण कसा तिथं तो जंगली भाग असल्यामुळे तिथं म्हणजे क्वालिटी थोडीशी बरोबर, म्हणजे नेटवर्कचा जो इश्यू राहते त्यामुळे काय होते की क्वालिटी बरोबर नाही आहेत. बाकी कॅमेऱ्याचा पण इश्यू नाही, कुठल्या सिस्टमचा इश्यू नाही, नेटवर्कचा इश्यू आहे, त्यामुळे क्वालिटी प्रॉपर येत नाही. तर आपण समोर पुन्हा प्रयत्न करू, थोडंसं नेटवर्क चांगलं होईल याचं आणि पूर्ण क्लिअर दिसेलच. हे बघा, इथं दिसत आहेत पूर्ण व्हिडिओ तुम्हाला, पूर्ण इथं लाईव्ह आहेत ना. इथं जर गेला व्हिडिओच्या याच्यामध्ये तर हे पूर्ण शंकरपटाचे व्हिडिओ तुम्हाला दिसतात बघा, म्हणून सबस्क्राईब करा. आता आपण येऊ आपला की 3 तारखेचा झाला, बरोबर आहे, बुधवारचा. आता त्याच्यानंतर पाहूया 4 तारखेला आहे बघा, बैलगाडा शर्यत इनामी शंकरपट मौजा मसली, बालूभाऊ बिट्टूजी जुमदे, मेनगाव, तालुका कुही, जिल्हा नागपूर, हटवार ग्रुप विरुद्ध श्री जयमल्हार जीवन्या भोजराज घोडमारे, पांढरकवडा, तालुका कामठी, जिल्हा नागपूर. बैलजोडीचा खेळ दिनांक आहे 4/9/2025, गुरुवारला सिग्नल टॉस होणार आहे. बघा, हा खेळ आहे 4 तारखेला, नागपूर वर्सेस नागपूर. बघा, बालूभाऊ बिट्टूजी जुमदे वर्सेस श्री जयमल्हार जीवन्या भोजराज घोडमारे, हटवार ग्रुप वर्सेस घोडमारे हा खेळ लागलेला आहे. बघा, 4/9/2025 रोज गुरुवारला. आणि एक महत्त्वाचे म्हणजे सांगायचं राहिलं, तुम्ही आपल्या चॅनलवरती हे व्हिडिओ बघत आहात, बरोबर आहे मित्रांनो, पण या चॅनलला इथं तुम्ही सबस्क्राईब केलं नाही आहे. बघा, हा एक ऑप्शन येते सबस्क्राईबचा. इथं मित्रांनो या बॉक्सवरती क्लिक करा, असं क्लिक करा आणि हे सबस्क्राईबचं ऑलवरती सेट करा, जेणेकरून काय होते या पूर्ण जे व्हिडिओची जे माहिती राहते ते तुमच्यापर्यंत पोहोचते. हां, तर बघा 4 तारखेचं गेम झालं. त्याच्यानंतर 8 तारखेचं बघा, बैलगाडा शर्यत इनामी शंकरपट मौजा मसली, श्री पूजा विद्या वागरे, गडचिरोली, जिल्हा गडचिरोली विरुद्ध श्री जय शिवशंकर विहीरगाव, संजय अवतारे, तालुका जिल्हा नागपूर. बैलजोडीचा खेळ दिनांक 8/9/2025 रोज सोमवारला आहे. सिग्नल टॉस होणार आहे. सर्व पटप्रेमी बंधूंनी नोंद घ्यावी. तर बघा, हा किती तारखेचा गेम आहे? 8/9/2025 रोज सोमवारचा आहे खेळ. श्री बघा पूजा विद्या वाघरे, गडचिरोली, जिल्हा गडचिरोली विरुद्ध श्री जय शिवशंकर विहीरगाव, संजय अवतारे, तालुका जिल्हा नागपूर. बैलजोडीचा खेळ दिनांक आहे 8/9/2025 रोज सोमवारला हा खेळ आहे. सिग्नल टॉस होणार आहे, तुम्ही बघू शकता स्क्रीनवर. तरी सर्व पटप्रेमी बंधूंनी नोंद घ्यावी. पूर्ण आपण खेळ बघितल्यात या व्हिडिओमध्ये कोणकोणते आहेत. तर चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा आपल्या व्हिडिओला, जेणेकरून का होते आणि जसं तुम्ही आता बघा, जसं हा आपण ओपन केलं व्हिडिओ, तर हा व्हिडिओ जसं ओपन झाला तर इथं लाईकचा ऑप्शन दिसते. इथं हा लाईकचा ऑप्शन आहे. इथं लाईकच्या ऑप्शनवरती का करा, असं क्लिक करा. आणि तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न वगैरे असतील तर इथं हा कमेंटचा ऑप्शन आहे. एक मिनिट, हा कमेंटचा ऑप्शन आहे. इथे काय प्रश्न असतील तर तुम्ही लिहू शकता. तर बघा, संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, Zadipatti Minghari या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी Zadipatti Minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.